Kolhapur महापालिकेच्या निवडणुकीच्या अनुषंगानं राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या कोल्हापुरातील पथकाकडून मंगळवारी बोरपाडळे इथं सापळा रचला होता. त्यातून मद्य तस्करी करणाऱ्या दशरथ कुंभारला आणि बनावट मद्य निर्मिती करणाऱ्या जयदीप कांबळेला अटक करण्यात आली आहे. त्यांच्याकडून बनावट मद्य आणि दोन दुचाकी असं 2.25 लाखांचं साहित्य जप्त करण्यात आलंय. या दोघांना न्यायालयानं 2 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. Kolhapur महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मद्य तस्करी वाढली आहे. आंबा ते Kolhapur रस्त्यावर बेकायदेशीर मद्याची वाहतूक होणार असल्याची माहिती राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या Kolhapur पथकाला मिळाली होती. त्यानुसार निरीक्षक के. बी. बिरादार, दुय्यम निरीक्षक V. R. Chitale, Shrimati R. D. Gosavi, Shrimati S. R. Gaikwad यांच्या पथकानं बोरपाडळे इथं सापळा लावला. एका दुचाकीवरून मद्याचे बॉक्स घेऊन येणाऱ्या दशरथ कुंभारला पकडलं. त्याच्याकडे चौकशी केल्यानंतर त्यानं ही दारू जयदीप कांबळेकडून आणल्याचं सांगितलं. त्यानुसार निळे गावात जाऊन जयदीप कांबळेला अटक करण्यात आली. कांबळे बनावट दारूची निर्मिती करत असल्याचं उघड झालंय. उत्पादन शुल्क विभागाच्या पथकानं मद्याचे 3 बॉक्स आणि 2 दुचाकी असं 2.25 लाखांचं साहित्य जप्त केलंय. ही कारवाई जवान S. R. Thombare, K. M. Patil, A. A. Karande, J. R. Shingare, M. P. Patil, M. P. Pawar यांनी केली आहे.